नेरुळ सुश्रुषा हॉस्पिटलला भीषण आग, एकवीस रुग्णांना सुखरूप बाहेर काढलं. नेरुळ सेक्टर सहामधील सुश्रुषा हॉस्पिटलच्या तळघरात सोमवारी सकाळी सुमारे अकरा वाजता अचानक लागलेल्या आगीने काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. तळघरातील एसी यंत्रणेतून ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आग लागल्यानंतर रुग्णालयाच्या तळघरातून मोठ्या प्रमाणात धूर वरच्या मजल्यांपर्यंत पसरला. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत सर्व एकवीस रुग्णांना शेजारील स्वामीनारायण मंदिरात सुरक्षित हलवले. यावेळी रुग्णालयात बेचाळीस कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वाशी आणि नेरुळ अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. दलाने बचाव कार्य राबवून आग आटोक्यात आणली आणि नंतर एकवीस पैकी वीस रुग्णांना हॉस्पिटलच्या शाखेत तर एका रुग्णाला वाशीतील फोर्टिस रुग्णालयात हलवण्यात आलं. सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाने दिली. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे आणि आगीचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू असल्याचं वाशी अग्निशमन अधिकारी गजेंद्र सुसवीरकर यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Nerul.